हाय हॅलो नमस्कार मंडळी, कशा आहात? मजेत ना? तर मजेत असायला हवं. आत्ता वाजलेले आहे, म्हणजे मी उठले 4 वाजता, आता वाजलेले आहेत, मोबाईलमध्ये बघते थांबा. आज आहे माझी एक्झाम, तर त्याच्यामुळे मला लवकर जायचं आहे. नाश्त्याला काय भेटणार नाही म्हणून मी डायरेक्ट आता शिरा बनवते.
रात्री ना मला झोपायला म्हणजे 12:15 वाजले, 12:30 वाजले तरी काही झोपच येत नव्हती. मग कशी बशी मला 12:30 वाजता मी झोपी गेले. सकाळी उठते तर म्हणजे 4 वाजता राईट एकदा अलाराम वाजला की लगेच मी उठले होते. आणि ना मला एवढं म्हणजे माझ्या मनावर एवढं मोठं दडपण ठेवल्यासारखं झालं होतं, कारण मला लवकर उठून मला 7 वाजता माझ्या सेंटरला पोहोचायचं होतं. आणि इथे ना 4 वाजून 12 मिनटं झाले होते. मी माझा आवाज पूर्ण म्यूट केलेला आहे, कारण ना घरातला जे आवाज आहे ना तो सगळा आवाज येईल, त्याच्यामुळे मी सगळीकडे म्यूट करून ठेवलेला आहे. मग मला सकाळी माझी आंघोळ वगैरे झाली आणि मुलं तर झोपले होते, त्यांना सोडून जाणं माझा खूप मोठा टास्क होता, राहतील की नाही, कारण माझं बाळ फक्त 2 वर्षाचं आहे. आणि मी म्हटलं सकाळी काही न खाण्यापेक्षा ना मी आंघोळ वगैरे झाली, सगळं आवरून रेडी झाले. आणि इकडे मी म्हटलं आता शिरा बनवावं, कारण मला शिरा खूप जास्त आवडतो आणि माझ्या बाबूला पण खूप आवडतो. मग त्याला स्कूलमध्ये जाण्यासाठी मी शिरा बनवला आणि माझ्यासाठी पण मी शिरा बनवून डब्यात भरणार होते. तोपर्यंत शिरा बनतो आहे. आणि इकडे मी आधी उठलून पाणी घेतलं होतं, कारण मी साधंच पाणी पिणार होते, कारण दुसरं पाणी असं थंड जास्त ना एवढं सकाळ सकाळी नकोसं होत होतं. आणि माझी झोप झाली नव्हती, मला खूप जास्त कंटाळा आला होता. आणि आता काय करणार ना, उठायला तर हवंच होतं, कंटाळा आला तरी हे चालणार नव्हतं. मग आता एवढं सगळं उठून ना आज मी जाणारच होते पेपरला, गेल्याशिवाय पर्याय पण नव्हता, कारण मी ऑलरेडी फॉर्म वगैरे भरला होता, त्याच्यामुळे मला जावंच लागणार होतं. मग ह्यांना ना आंघोळीला जायचं होतं आणि हे मला सोडवायला येणार होते अर्ध्या रस्त्यापर्यंत. जसं की ट्रेनला खूप म्हणजे जास्त काही लोकं नसतात सकाळच्या वेळेस, म्हणून मी ह्यांना घेऊन जाणार होते. एकटीला मला योग्य वाटत नव्हते एवढे सकाळ सकाळी. मग ह्यांना ना मी बोलले तुम्ही फक्त मला अर्धा रस्ता सोडवा आणि मुलांकडे लक्ष द्या. मग अहो बोलले ठीक आहे, कारण ना माझ्यामुळे त्याला त्रास काहीच नको, म्हणून मी त्याला सांगितलं की तू ना म्हणजे मुलांकडे लक्ष दे आणि मी आल्यानंतर तू तुझं काम सुरू ठेव. पण त्याचं काम कधी बंद होणार आहे का? न बंद होणारं काम म्हणजे माझ्या नवऱ्याचंच आहे. आणि इकडे बघा, म्हणजे माझं तर सगळं काम झालं होतं आणि इकडे माझ्या आत्याची मुलगी पण उठली होती, कारण हे म्हणजे हिला मी फक्त उठवलं होतं ह्याच्यासाठीच की मुलांना लक्ष ठेवेल. आणि मला खूप भीती वाटत होती किती वाजतील, काय किती वेळ लागेल. म्हणजे ना मी एवढं मला टेन्शन आलं होतं, तो विचारूच नका. मग ह्यांना ना सगळं म्हणजे ह्यांच्याशी थोड्या म्हणजे सकाळ सकाळी आमच्या दोघांच्या गप्पा सुरू झाल्या, कुठे उतरायचं काय. आणि मला ना मी 2 दिवसापूर्वीच तुम्हाला सांगितलं, मी सेंटर बघून आले. खूप जास्त म्हणजे टेन्शन आलं होतं, कारण ना इथून सकाळी 5ची ट्रेन होती माझी आणि काय करावं मला काही समजतच नव्हतं. म्हणजे ना मी एक्झाम तर देणारच नव्हते, पण ते का तरी कारण आपले पैसे पण वेस्टेज जायला नको आणि मला अनुभव पण येणं गरजेचं आहे. पण खरं तर ना एवढं सकाळी उठून ना बाहेर जायचं नकोसं झालं होतं. खूप जास्त कंटाळा पण आला होता. त्यानंतर ना मी इकडे शिरा बनवला, कारण ना मला शिरा खूप म्हणजे माझ्या बाबूला पण आवडतो. आणि मी ना आता दूध घ्यायचा विचार केला होता, पण एवढं सकाळ सकाळी कसं होईल. माझं ना कालपासून खूप जास्त डोकं दुखायला लागलं होतं, नको वाटत होतं ह्या सर्व गोष्टी. मला एकदम तुपामधला शिरा आवडतो, त्याच्यामुळे मी काय केलं, आधी छान असा रवा भाजून घेतला, त्यानंतर मी त्याच्यामध्ये तूप टाकलं. आणि तूप ना मी जास्तच वापरते, दुसरं कोणत्याच गोष्टीत मी तूप जास्त वापरत नाही, पण रव्यामध्ये खूप जास्त तूप घालावं लागतं, कारण ना त्याच्याशिवाय आपला शिरा ना छानच लागत नाही. मग मी जास्त तूप घातलं, हलवून घेतलं व्यवस्थित. आणि तिकडे बघा माझं सांगणं चालू झालं की ते आता मला सोडवा येणार आहेत. मग इकडे ती आत्याची मुलगी ना म्हणजे ती म्हणजे तिला लाज वाटत होती मोबाईलमध्ये येण्यासाठी, ती म्हणायची नको मला इकडे यायला. मग मी म्हटलं ठीक आहे ओके, तुझा इकडे मी अशी थांबते. मग त्यानंतर ना मी एकदम म्हणजे त्याच्यामध्ये दूध आणि पाणी मिक्स करून टाकलं. आणि इकडे बघू शकता आपला शिरा खूप छान असा झालेला आहे. आणि इकडे अजून मी त्याच्याशी झाकण पण ठेवलं नाही, थोडंसं एक्स्ट्रा पाणी टाकलेलं आहे, कारण मुलांना ना एकदम ड्राय जाणार नाही, त्यांना आवडणारही नाही. म्हणून इकडे सकाळच्या 4 वाजताच मी सकाळी शिरा बनवून घेतला आणि मी माझं आवरलं होतं. किचनमध्ये सकाळी सकाळी उभा राहिले, कारण मी सगळं रेडी होऊनच उभारले होते, कारण टाईम भेटलं तर शिरा बनवणार होते, नाही तर बनवणार पण नव्हते. आणि इकडे बघू शकता म्हणजे 4:35 झाल्या तो, त्याच्यामुळे ना मी इथं माझं छान अशी बॅग ना मी रात्रीच भरून ठेवली होती आणि घरातलं आवरलं. आणि इकडे आहो बघा माझे किती फ्रेश होते सकाळ सकाळी. आणि ते बोलतात तू एवढे सकाळ सकाळी व्हिडिओ काढतेस. खरं तर ना मी माझ्यासाठी मला खूप भारी वाटतं आणि मला व्हिडिओ बनवायला पण खूप छान वाटतं. मग मी आणि आहो ना खाली निघालो होतो आणि इकडे त्यांची ना माझ्यामुळे आज अर्धी झोप झालेली आहे. तर ना मला खूप वाईट वाटत होतं की माझ्यामुळं किती त्रास सहन करतात ते. खरं तर ना माझा नवरा, मी बोलते की असा नवरा सगळ्यांना मिळो बाबा, माझ्यासाठी ना खूप ते भारी आहेत. प्राऊड फील करेल की मी एवढी छान नाही, पण माझ्यापेक्षा भारी ते आहेत. सकाळी बाहेर गेले तर कोणीही नव्हतं आणि पूर्ण अंधार होता, बघू शकता. तर ऑटो पण आम्हाला भेटत नव्हती, कशी बशी एक ऑटो आली आणि ते ऑटो पण म्हणजे आम्ही थोड्याफार अंतरावर आम्ही चालत गेलो आधी. आणि तुम्ही बघू शकता इथे रस्त्याला कोणीच नाही आहे, मग एकटं जाणं काही शक्यच नव्हतं. हे मला ओला करून देणार होते, पण मला ओलामध्ये खूप भीती वाटत होती, कारण ते अशा ठिकाणी एक्झाम आहे की तुम्हाला पुढे गेल्यावर मी दाखवेलच. मग कशी बशी आम्हाला ना 5 वाजता एक म्हणजे 4:45ला 4:45ला एक ऑटो भेटली होती. त्यानंतर आम्ही निघालो आणि इकडे तर कुठे एखाद दुसरं माणूस आम्हाला इकडे दिसत होतं. तर एवढं म्हणजे कसं तरी म्हणजे एकटं जाण्यासारखं सकाळचं खरंच मॉर्निंगच्या टाईमला 5 नंतर नसतं, 7 नंतर तरी लोकं यायला लागतात. मुंबई आहे तरी पण सकाळच्या मॉर्निंगच्या वेळेस काय होतं की ऑटोवाल्यांना म्हणजे मॉर्निंगच्या टाईमला ऑटो बंद करून झोपी जातात. आणि आम्ही आलेलो आहोत इथे तिकीट काढण्यासाठी तिकीट काउंटरला. आणि इथे बघा, हे ऑनलाईन तिकीट काढत होते. त्यांना म्हटलं मलाही शिकवा. आणि थोडा वेळ आम्ही वेट केला. तिथे एक जण आमच्यासोबत आले होते. आम्ही त्यांना पण त्या ताईंना ऑनलाईन तिकीट काढायला काय येत नव्हतं. मग त्यांना आम्ही तिकीट काढून दिलं आणि त्या बिचाऱ्यांना इथे बसवलं. मग त्यांना म्हटलं इथूनच ट्रेन लागते. त्यांना काही एवढं समजत नव्हतं. मग आम्ही दोघंजण वरती आलो आणि इथे थोड्या वेळ बसलो, कारण ना ट्रेन यायला 5ची पहिली ट्रेन होती. तर ना खूप भीती वाटत होती, पोहोचते की नाही, काय होईल, एक्झाम देईल की नाही, म्हणजे काय बोलतात निगेटिव्हिटी जास्त मनामध्ये येते. कसे तरी इथे ट्रेन आली आणि ट्रेनमध्ये पहाटे 5 वाजतासुद्धा म्हणजे एवढी ज्या आमच्या इकडल्या साईडला गर्दी नव्हती, तरी पण बऱ्यापैकी लोकं होते ट्रेनमध्ये. मग आम्ही दोघंजण बसलो आणि थोडेसे गप्पा मारत होतो. मग हे हा आणि मी दोघंजण गप्पा मारत होतो. मुलांनी रात्री काय बोलले काय नाही तो मला सांगत होता. मुलं ते मी झोपल्यावर दोघंजण गप्पा मारत बसले होते. त्यानंतर ह्यांनी मला ट्रेनमध्ये बसून दिलं आणि मी निघाले कल्याणला. आणि इथून पुढचा प्रवास मी एकटीच करत होते. आणि इथे मी आवाज ह्याच्यासाठी म्यूट केला आहे, तुम्हाला माझा आवाज काहीच येणार नाही आहे. मला तर खूप जास्त भीती वाटत होती, कारण बाहेर बघा एवढा काळोख होता आणि ट्रेनमध्ये मी आणि अजून एक बाजूला मुलगी बसली होती. त्याच्यामुळे आपल्याला कधी जायचा प्रश्नच आला नाही. तर ना मनामध्ये खूप जास्त विचार होत होते की कसं होईल, काय होईल, कसं बसं ना. म्हणजे इथून मला ना जास्त मागे असं चालत जावं लागलं आणि एक फ्रेंड होते, त्यांनी मला तिकडे सोडवलं. मग मी म्हणजे तिकडे मी त्यांच्याकडे चालले होते. मी पुढच्या डब्यात बसल्यामुळे ना मला काही समजतच नव्हतं. आणि इकडे यायचा इश्यू आपल्याला कधी आलाच नाही आहे. आज खूप इश्यू झाला आणि त्यांच्यासोबत मी बाहेर बाईकवर चालले होते. आणि त्यांनी मला इकडे ना म्हणजे ह्या रूटने मला थोडंसं माहीत होतं, कारण मी 2 दिवसापूर्वी बघितलं होतं. खरं तर माझ्या आहोंच्या मित्राचे पण माझ्यावर खूप जास्त उपकार आहेत, कारण ना ते सकाळी त्यांच्या मुलींना सोडून मला सोडवायला येणार होते. आणि चक्क ना सकाळी बाहेर तिकडल्या साईडला जाताना ही नदी होती आणि एकदम गावाला आल्यासारखं फिलिंग होत होतं. आणि
फायनली आता बघा एवढा थंडी वाजते की काही खूप जास्त आणि बाईकवर सुद्धा थोडासा आपण विचार करा. आणि आता मी फायनली अंदर ठेवते.
फायनली मी आलेले आहे आता कॉलेजमध्ये. खूप वेळ झाला आणि बघू शकताय तुम्ही, माझा अवतार खूप खराब झालाय, कारण ना खूपच वेळ झाला होता.
मी आलेले आहे माझ्या कॉलेजच्या इथे आणि ना एवढा वेळ लागला ना, म्हणजे मला येण्यासाठी बाईकवर पण अर्धा पाऊण तास गेला होता ना. मग एवढं थंडी वाजत होती तर काय मला असं. आणि फायनली इथं पोचल्यावर ना माझ्या आधी पण भरपूर सारे लोक आले होते. काही जण आतमध्ये बसले होते आणि काही जण बाहेर उभा होते. मग मी बाहेरच उभारले. म्हटलं हे जे कॉलेज आहे ना, म्हणजे खूपच लांब आहे, म्हणजे इकडे कोणी ॲडमिशन पण करणार नाही एवढं आहे. पण याच्या आजूबाजूचा परिसर चांगला आहे. आजूबाजूच्या लोकांना म्हणजे इथून जवळपास कल्याण ठिकाणी राहणाऱ्या लोकांना हे हे त्यांना पण माहीत नाही आहे कॉलेज, जे आजकाल थोडंफार माहीत आहे. आणि इकडला सकाळचं वेळ पण खूप छान वाटत होता, कारण सकाळचं कोवळं ऊन मला पहिल्याच दिवशी भेटलं होतं मुंबईमध्ये आल्यापासून. त्यानंतर मी इथे थांबले होते आणि थोड्याशा म्हणजे मुली पण झाल्या होत्या, त्यांना गप्पा मारत होतो, कारण आपल्याला काहीच माहीत नव्हतं आणि ते कसं काय आहे प्रोसिजर ते पण माहीत नव्हतं. मला तर खूप जास्त भीती वाटत होती. आणि हे होतं ते कॉलेज, खूप मोठं कॉलेज होतं आणि त्याचा जे ग्राउंड होतं तिथे ग्राउंड म्हणता येईल, म्हणजे एवढा छान परिसर होता ना, म्हणजे खूपच सुंदर वाटत होतं. मग फायनली आम्ही सर्वजण 15-20 मिनटानंतर आतमध्ये गेलो आणि म्हणजे मला तर
बी हा एचा स्पष्टीकरण आहे. असं होतं ते सगळं ना.
हो, किती गर्दी यार. दुपारचा पेपर पाहिजे होता ना, आणि आपल्याला सकाळी यायचं होतं तर खूप हे झालं होतं ना.
दुपारचं नाही नाही, खूप ऊन असतं इकडे.
आपण कुठे? अरे त्या दिवशी मी 1 वाजता आले ना, खूप जास्त ऊन होतं.
खूप जास्त ऊन. आम्ही पण त्या कालच एक किती 3 वाजता आलतो होतं ना. हो मग.
सगळेजण ना आपल्या आईला, वडिलाला, बहिणीला, भावाला असं घेऊन आले होते. तर ना सगळेजण वेट करत होते. 3 तास त्यांनी सर्वांनी वेट केला असेल. तर एवढं लांब चालायचं होतं, म्हणजे 10-15 मिनटं अंतरावर चालायचं होतं, पण काही काही जण ऑटो घेऊन आले होते. मग ह्या ताई होत्या, ही त्यांची गाडी आहे, ते मला घेऊन जाणार होते, कारण ते पनवेलला येणार होते. खरं तर त्या खूप छान होत्या, कारण कोण कोणाला आज एक तासाभरासाठी भेटले की घेऊन जाते, पण मी बोले नको. आणि ते सर्वजण गाडीचा वेट करत होते, कारण बस वगैरे काहीच नव्हती आणि एवढा रस्ता वाहतो विचारूच नका. आणि ते उभं राहायला काहीच जागा नव्हती, चक्क आम्हाला उन्हामध्ये उभं राहावं लागत होतं. आणि ते आमचा पेपर सुटला आहे म्हणून एवढी सर्व गर्दी झालेली होती. आणि फायनली ना एवढं मला कंटाळा आला होता ना, म्हणजे चेहरा पण बघू शकता, नाश्ता पण केला नव्हता, भूक जास्त लागली होती, काहीच करता येत नव्हतं. स्वतःची गाडी असेल ना माणूस लगेच जातं. इथं जे कॉलेज आहे ना, आता आमचा पेपर सुटला आहे, आता दुसऱ्यांचा पेपर चालू होणार आहे. सर्वजणांना म्हणजे आपल्या लहान मुलांना पण 3-3 तास बाहेर बसवलं होतं, कारण त्यांना ऑप्शनच नव्हता की लहान मूल पण राहत नव्हते. आणि हे छोटं बाळ बघा खूप क्यूट होतं आणि मला नाही ते ऊन जास्त लागत होतं. त्या दिवशी मी स्टोल आणला नव्हता, म्हणून मला आता समजलं की आपण स्टोल घेऊन यायला हवा, म्हणून मी इथं आम्ही खूप उन्हामध्ये उभारलो होतो.
तर इकडे बघू शकता तुम्ही किती जण गाडीचा वेट करतात. ऑटो पण थांबत नव्हती. सर्वजण खूप जास्त कंटाळलो होतो. त्यानंतर आम्ही ना आम्हाला बस भेटली, आम्ही घराकडे निघालो. मग ट्रेनने मी घरी आले आणि घरामध्ये बॅगवर ठेवली आणि मुलांना फ्रूट आणायला गेले, कारण ते 2-3 दिवस झाला मग फ्रूट मागत होते. तेवढ्याच रस्त्याने जाताना माझं पोट खूप जास्त दुखायला लागलं. मग इकडे बघू शकता मी त्यांच्यासाठी हे फ्रूट घ्यायला आले, कारण इथं आज चिक्कू पण घेणार होते आणि हे मला सर्वात जास्त खरबूज जास्त आवडतं म्हणून खरबूज पण घेणार होते. आणि जे इकडे खरबूज तर घेतलंच होतं, आता कलिंगड तर बाबूला रोज ज्यूस आवडतो म्हणून ना मी वॉटरमेलन आणणार होते. त्याला वॉटरमेलन एवढं जास्त आवडतं विचारूच नका. मग इथे कसं बसं ते वॉटरमेलन कट करायला लावलं आणि हे चिक्कू ना आज खाण्यासारखे नव्हते. मग मी आज कसे तरी ते चिकू पण घेतले आणि इथं त्याला ना म्हणजे वॉटरमेलन कट करायला सांगितलं होतं. त्याने ते टरबूज कट केलं पण ते पांढरं निघलं. मग म्हणून मी दुसरं टरबूज घेतलं आणि ते खूप छान निघलं लाल भडक आणि घरी निघाले. भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.